गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुमची झाली का सकाळ? चिमणी कशात आहे बघितलं, कशात कोटं केलं. सकाळ सकाळ चिमण्यांचा कालवा. की ह्याच्यात कोटं करू का त्याच्यात कोटं करू, गेल्या तो का आली बाहेर.
काय चला.
चहा प्यायचा आहे सकाळ धरून, आज चहा नाही. बाहेरचं सगळं काम आवरत आलं, धार राहिली तेवढी काढायची. म्हणलं चला गुड मॉर्निंगची वेळ झालेली आहे. सकाळ सकाळ कोणाचं काय काय चाललंय बघा. ती अशी बसलेली सकाळ उठल्या उठल्या. गार लागतंय का?
हा, गार लागते दमला घाल पांघरून धरते ती.
होय नाही ना
बाबा झोपले तर.
दी
तुमची धर उठते ती.
पप्पाला चहा आणि हे लई सोंग जा आणि धार दूध घालाय जायचं या परदेशीने आंघोळ कर लवकर.
मग आता तुझं जेवत नाही
उरक.
ज्ञानू.
गेली ती. टोमॅटोची भाजी, अरे बापरे.
हम्म. ती चाललंय खराब होऊन. कशाचं टमाट्याला बी सुद्धा पकानात त्याचं काळं ज्या बी बी असतात पण हो कवळं ज्या बी त्याला ते औषध मारून पिकावते ती बाजाराला की.
हा होय,
हम्म. लय अवघड.
त्याच्यामुळे तसं आहे ना, ती लगेच खराब होतं या.
खराब होत आहे लगेच, त्यामुळे ठेवता येईना ना.
ती चांगलं लय दिवस पकवून हे दिलं की मग राहतं, पण ते असं म्हणल्यावर नाही राहत, लगेच खराब होतं, नासल्यागत होतं टोमॅटो.
लगेच काय त्याला बाजार आला की माणूस काय करतोय.
कणिक पण मळून ठेवली. मी इकडं सकाळ सकाळ चुलीला पोतऱ्या दिल्या, कारण का घर सारून काढायचं, परत चूल गरम होती. आणि त्यानंतर आणि खार पेटायला घातलाय का तर सरपण पेटात नाही ओली झाल्यामुळं खार आणून टाकलाय. चांगलं होतंय तेव्हा टोमॅटो हुस्तूर.
ती
चला मस्तपैकी टोमॅटोची चटणी झालेली आहे. आज बऱ्याच दिवसातनं टोमॅटो केलंय.
तुला काय करू, तुला काय करू?
बघू आता काहीतरी करायचं. आणि ही तुझं काय चालली धार काढायला, नका वरडू. हो की
तिचं लय चाललंय कौतुक आता.
चला धार काढावंच लागणार नाही.
मग काय
सार्थक दूध न्यायला आलाय, त्याच्यामुळं मलाच उशीर झालाय धार काढायला. आत्याचं चाललाय स्वयंपाक. चला बघूया आपण.
चाललाय स्वयंपाक करावा लागतो पटकीन, पोरांची परत अडचण.
शाळेत जायचं ते ना.
हम्म.
बादली आणून ठेवली होती बाहेर.
सार्थकला म्हणा आपला डबा आणखी आमचा एक
आणलाय की का नाही?
नाही की
बर बर.
ती उभा डबा आहे म्हणा.
सकाळ सकाळची लय वेगवेगळी काय काय काम असते ती. तुमच्याकडे कसं काय काय असतं सांगा. आणि हो अरे मी काय भाकरी करायला नाही चालली, धार काढायला चालली. या एक तिकडं कुठे गेलं गेलं माघारी. आणि ही माझ्या मागं गोट्यातच पार येड्यासारखंच करते या. अगं मागं नको येऊ बाई.
कुणाचा टेम्पो? हड लय हाणीन मी माझ्या मागं आल्यावर. गैधार गाडाून द्यायची नाही. तुला बघितल्यावर जास्तच उड्या हाणीन. आज सगळं झाले झालं, फक्त धार राहिली काढायची. तर सार्थक आला दूध न्यायला. अरे बापरे, अशा प्रकारे ह्याला पण भूक लागलेली असन. तो लागलाच उड्या हाणाय ती पण लगेच. सर ओळी बर काही. हा काय काढायची धार. हो हो चला, वरडायला लागली, असू द्या. चला झाडायचं काम चाललंय. सगळं सोडावं लागतं आणि ही सकाळ सकाळ आधी ही झाडावं लागतं. सकाळचं झाडून घेतलं तरी इरबळ तेवढाच पाला पडतो, पण कसं नाही झाडल्यावर पण करमत नाही, म्हणून आधी ही झाडून घ्यायचं. इकडून सगळं झाडत आणलंय, आता हे एवढं झाडायचं राहिलंय. नंतर कपडे धुवायचेत अजून. पाणी मोटर चालू झाली का काय काय माहीत, बघावं लागन. केर भरायचा पडलं, स्वेटर काढायचा आहे, पण अंग फुफुटा उडत नाही म्हणून अंगात तसाच ठेवलाय. उरकलं शाळेचं? झालं झालं. अण्णा ओ ह्याची आंघोळ व्हायची अजून, ह्याचं तर लयच अवघड आहे. पाणी तापलंय का बघा. मोटर लाईट आहे तरी पाणी आहे नाही, आपल्याला पाणीच नाही. तिकडं तर टाकीत पाणी नाही की धुणं जायला, आता काय करायचं? पाणीच नाही आज चालू, बंद झालंय पाणी आज. बघू येतंय का काय. कपडे धुवायच्यात अजून, गुरांना ऊस तोडायचा आहे, ऊस टाकायचा आहे. ज्ञानेश्वरी मला घरातलं कोयतं दि ग बाय, ऊस पण तोडावं लागन ओलिसा. तिथं हाय कपाटावर कोयतं आहे तेवढं दि बरं बाहेर मला, मी तवर एवढा केर भरते आणि झाडून काढते. असू द्या बाय सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हिडत फिरत सकाळ सकाळ असंच असंच ही करावं लागतं या. पाणी तर बंद झालं, लाईट आहे तरी पाणी आहे नाही, काय झालंय काय माहिती. असू द्या बाय सगळ्यांना.